आयला आरू कशाला आली काय माहित.
पप्पा ती झाड उन्हामध्ये उन्हामध्ये ठेवलं होतं, ती वाळून गेलं झाड.
हा वाळून चाललंय, पाणी घालायचं का मग त्याला?
हा हा
चल मग
मग ते काय
मग आहे का भरलेला? हा हा मग घे मग. मित्रांनो आता झाड वाळायला लागले म्हणून आरू म्हणायला लागले पाणी घालायचं आहे. मग आरू म्हणते पाणी घालू जरा, आता ऊन पडतंय ना उन्हाळ्यात. चल चालू आता पाणी घालायला. आरू झाड आरूने लावले या, त्याला पाणीच नाही आहे का? लमान चल बाळा पिलो, सावलीला लागते आता, ऊन पडते ना भरपूर, त्यामुळं इथं झाडाला वाळायला लागले, वत झाडाला वत पाणी. हम्म कसं वाटतंय झाडीच्या मित्रांना सांग, छान वाटतंय ना?
छान. हम्म.
लाईक करा म्हणाव, चला म्हणाव
लेट कला चेल कला सबस्क्राईब करा. बाय
बाय. चालतंय मित्रांनो, बाय करा. आरोने झाड लावलं बघा, असं पाणी घातलं बघा, हे करंज झाड लावलंय, पहिलं होतं ते झाड मोडलंय म्हणून हे नवीन लावलंय बघा मित्रांनो. चला बाय.
बाय.